आर्थिक अडचणीतून मुलीची आत्महत्या. बारावीत प्रवेश न घेता आल्यानं मुलीनं टोकाचं पाऊल उचललेलं आहे. वडिलांनी काही वेळ थांबायला तिला सांगितलेलं होतं म्हणून तिने आत्महत्या केली आहे. Wardha जिल्ह्यातील लोणसावळी येथील ही घटना आहे. एकीकडे मोफत शिक्षणाचा गाजावाजा केला जातोय तर दुसरीकडे आर्थिक अडचणीमुळे वडिलांनी बारावीत अद्याप प्रवेश न घेतल्यानं विद्यार्थिनीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना पुलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या लोणसावळी गावात घडली आहे. पोलिसांनी प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे, तर पुलगाव पोलीस तपास करतायत. दरम्यान मृत मुलीच्या वडिलांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मिलिंद अंडे यांनी.
ज्या वडिलांसोबत ज्या पैशा प्रवेशाच्या पैशासाठी बोलणं झालं होतं ते तिचे वडील आपल्या सोबत आहे. काय सांगाल नेमका त्या दिवशी नेमका काय प्रकार घडला होता,
त्या दिवशी तर असं काही घडलं नाही आहे. फक्त दोन दिवसाच्या पहिले ते बोलभाषा झाली होती का शाळेची फी आम्हाला ॲडमिशन करायची आहे.
काय म्हणाले,
तर मी तिला बोललो होतो का बा सध्या थांबून जा, आपल्याकडे पैसे नाही आहे, माझे कामाचे पैसे भेटले नंतर मग काही ॲडजस्ट करून आपण भरू, बस.
आणखी काय बोलणं झालं होतं?
मग तर काहीच नाही.
मग तिच्याकडनं काय उत्तर आलं? शेवटचं बोलणं काय झालं?
नाही नाही, ती ती काहीच नाही बोलली, ती त्याच्यावर कोणताही एकही शब्द बोलली नाही. बस,
तिच्या आईसोबत काही बोलणं झालं असेल, तुमच्या मुलासोबत काही बोलणं झालं?
काहीच नाही, कोणासोबत काही नाही. असं जे नेहमीप्रमाणे आपण जसं वागत राहत होतो असंच होतं बाकी सगळं.
तिने आत्महत्या केली हे घटना तुम्हाला कोणी सांगितली किंवा कशी माहित पडली?
स्वतःच माहीत पडली. चार साडेचार वाजता कामावरून आलो, दार अंदरचं बंद होतं, बाहेरचं खुलं होतं. तर पाहिलं इकडे तिकडे, तर ते दा- आवाज दिला, बाथरूम संडास संडासले गेली असून बा म्हणून, तर काही आवाज कोणी दिलाच नाही. तर मग बाहेरून टिनीवरून चढून पाहिलं तर ते गळ्याला फास घेऊन होती.
त्यावेळेस तुम्ही शेतात गेले होते
हो, नाही, मजुरी मजुरी कामाला गेलो होतो दुसऱ्या.
मजुरी कामाला?
हो,
काय एकंदरीत सांगाल की अशा पद्धतीच्या ज्या घटना आहेत, आता जवळपास चार दिवस झाले तर अजूनपर्यंत या ठिकाणी लोकप्रतिनिधी आला नाही गावामध्ये, कोणता मंत्री आला नाही, कोणताच आमदार देखील आला नाही, तुमची काय भावना आहे यावर,
त्याच्यावर आता आपण का बोला, ते तर काही समजत नाही आपल्याला तेवढं.
काय वाटतंय? कोणताही आमदार या ठिकाणी आलेला नाही. पालकमंत्री जे शालेय शिक्षण खात्याचे राज्यमंत्री आहेत त्यांनी देखील अजूनपर्यंत या संपूर्ण गावामध्ये फोन देखील केला नाही आणि गावात पाय देखील ठेवला नाही. त्यामुळे या संपूर्ण गावकऱ्यांचा एक रोष या संपूर्ण लोकप्रतिनिधीवर असल्याचं देखील या ठिकाणी बघायला मिळते. त्यामुळं या अशा विद्यार्थ्यांची आणखी पुढे कुठे आत्महत्या होऊ नये अशी देखील मागणी आता सामाजिक संघटनांकडून केली जात आहे. कॅमेरामॅन निखिल शिरामे सोबत मी मिलिंद अंडे, झी चोवीस तास, Wardha.